नमस्कार मंडळी, मी मोनिका. तर ब्ल्यू कलरचा हा जो तुम्हाला ड्रम दिसतोय, तर बरेच दिवस झाले मालक तो घेऊन आलेले आहेत आणि आज बघा त्या ड्रमवर मी मोठ्या खिळ्याच्या साह्याने खिळा गरम करून ड्रमला होल करून घेतलेत. का तर ह्या ड्रममध्ये जर कंपोस्ट बनवताना जास्तीचं पाणी झालं तर ते बाहेर निघून जावं. आता मक्याची कणसं ही मागे आणलेली शेतातून, तर तिचे जे वरचे सालं होते तर ते मी भरून ठेवलेले होते आणि आता तळाशी मी ते सालं टाकून घेत आहे. बरेच दिवस झाले मी घरातला जो कचरा आहे तो जास्त करून कचऱ्यात म्हणजे जो डस्टबिन असतो त्याच्यात घालत नाही, कारण जर आपण तो मातीत मिसळला तर छान असं कंपोस्ट त्याच्यापासून तयार होतं आणि झाडांनासुद्धा दुसरं कुठलं खत घालायची मग गरज राहत नाही. आता ह्या ड्रममध्ये सुद्धा मी सुरुवातीला माती तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर मग ह्या ड्रममध्ये मला झाड लावायचं आहे. कसलं तर नारळाचं. तर बघा ही तुम्हाला छतावर माती दिसते, तर साधारणतः पंधरा दिवस झाले ही माती मी अशी टाकून ठेवलेली होती. आधी ही माती मी प्लास्टिकच्या पिशवीत भरलेली होती. प्लास्टिकची म्हणजे जी आपण गव्हाची गोणी आणतो की नाही, तर तिच्यात भरून घेतलेली होती. पण ती गोणी फाटायला लागली होती आता, कारण उन्हाळ्यात मी झाडं लावलेली तिच्यात आणि हळूहळू ते प्लास्टिक हे फाटायला लागलं होतं, त्यामुळे मग मी माती खालीच टाकली. तर बघा तुम्हाला याच्यामध्ये अर्थवॉर्म जे असतात म्हणजे गांडूळं ही दिसत असतील. तर घरातला जो कचरा असतो, कोबीचा असू दे किंवा कांद्याची सालपटं निघतात, लसणाची निघतात, पत्ताकोबी असतो, मिरचींचे देठं असतात, गाजराचे वरची जी साल आपण काढतो तर ती असते, मुळा दुधी याचे जे देठं असतात तर ते सुद्धा मी मातीत मिक्स ह्या मिक्स करून ठेवलेले होते बघा. तर आणि ह्या शेंगा मागे आम्ही आणलेल्या होत्या शेतातून तुरीच्या, तर त्यासुद्धा मी या मातीत मिक्स केल्यात आणि तुम्हाला दिसत असेल की याच्यामध्ये किती सारे गांडूळ हे तयार झालेले आहेत.
किती ते
भरपूर आहेत ते, त्यांची लाईफ पण छोटी असते आणि ते मरून पण जातात लवकर.
का बरं पण मरायला पाहिजे ना. एवढं खाली राहतं सॉईल किती राहतं आपल्या आतमध्ये, पाण्याशी जास्त सॉईल राहते ना दीदी, दीदी पाण्याशी जास्त सॉईल राहतं ना, तरी मरून जातात बिचारे.
बघा हे बघा, अजून कोबीचा गड्डा असतो ना तो आहे.
मग कसं बडबड करतोय.
पुढे.
हां, नको हात नको लावू, त्याला त्रास नाही देत. चल. हे बघ त्याचा बच्चा.
हो, मम्मी, काय आहे? हो, ए, गुगल काय?
कुठे वगैरे?
ही बघ.
नाही नाही, मरून गेलेला त्याच्या.
मग काय नाही
हे बघ, हा कांद्यांचा त्याचा कचरा बघ.
किडा.
शिवमसोबत गप्पा मारत मारत जी छतावर टाकलेली माती होती खालीच, जिच्यात गांडूळंसुद्धा आता बऱ्यापैकी तयार होण्यात आले होते, तर ती ड्रममध्ये भरण्याचं काम माझं चालू होतं. आणि सोबतीला शिवमचे प्रश्न आणि त्यांना माझं उत्तर देण्याचं काम. आणि ह्यावेळेस तो अर्थवॉर्मला घाबरत नव्हता, कारण आळी बघितली म्हणजे त्याला हातात घेऊसं वाटत नव्हतं, पण आता तो अर्थवॉर्मसुद्धा पकडायला लागतात, कारण त्याला कळायला लागलं की हे आपल्याला काही करत नाहीत. जर तुम्हालासुद्धा कंपोस्ट तयार करायचं असेल तर मातीत ते तयार करावं, कारण अशा प्रकारे मातीत तयार केलेलं कंपोस्ट त्याचा कुठलाही घाण वास येत नाही, उलट छान असा सुगंध येतो आणि किडेसुद्धा त्याच्यात होत नाहीत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.